नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एका गावात अतिशय जास्त प्रमाणात सर्पदंश होत होते. इतके जास्त प्रमाणात होत होते की तेथील गावकरी अक्षरशः हैराण झालेले होते आणि त्यांना यावर काहीही मार्ग सुचत नव्हता. आणि अशा वेळेस त्यांना कुणीतरी गुरुमाऊलींचा रस्ता दाखवला आणि आपल्या गुरुमाऊलींनी त्यांना असा काही जालीम उपाय सांगितला की त्यामुळे गावातील सर्पदंश पूर्णपणे थांबले आणि तेथील गावकऱ्यांना अक्षरशः आपल्या गुरुमाऊलींमुळे अभय मिळाले. हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे की गुरुमाऊलींनी असा कोणता उपाय गावकऱ्यांना करण्यास सांगितला होता की ज्याच्यामुळे सगळे गावकरी त्यातून वाचलेले आहे. तर आपले गुरुमाऊली कोण आहे हे सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांना माहीतच आहे. गुरुमाऊली म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचे दुसरे रूप आहे. आणि जेव्हा काही कठीण प्रसंगात स्वतः आपले स्वामी समर्थ महाराजच उपाय देतात तेव्हा त्या कितीही मोठं संकट असलं तरी ते 100% टळणारच. आणि असाच अनुभव तेथील एका गावातील गावकऱ्यांना आलेला आहे आणि त्या गावाला पूर्णपणे अभय फक्त आपल्या गुरुमाऊलींमुळेच मिळालेलं आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील नारोळी असं त्या गावाचं नाव आहे. आणि या नारोळी गावात इतके जास्त प्रमाणात सर्पदंशाने लोक मृत्यू पावत होते की अक्षरशः त्या गावामध्ये 300 ते 350 लोक सर्पदंशाने मृत्यू पावलेली होती. आणि अशा वेळेस गावातील लोकांना काहीच समजत नव्हतं की यावर काय उपाय करावा की जेणेकरून आपण लोकांचे प्राण कशा पद्धतीने वाचू शकू हे कोणाला काहीच समजत नव्हतं. अशा वेळेस आंबेगाव तालुक्यातील जे काही मुख्य प्रमुख कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते त्या गावच्या प्रमुखांकडे गेले व त्यांनी सांगितलं की असा असा गावामध्ये समस्या चालू आहे मोठी, सर्पदंशाने खूप लोकांचे मृत्यू होत आहे. तर मग अशा वेळेस आता काय केलं पाहिजे, याच्यावर काहीतरी उपाय तर आपल्याला शोधायलाच पाहिजे. तर त्यावेळेस त्या गावातील प्रमुखांनी त्यांना असा मार्ग सुचवला की आपले जे दिंडोरीचे गुरुमाऊली आहे यांच्याकडे आपण जाऊया आणि त्यांना आपली समस्या सांगूया. कारण त्यांना माहिती होतं आपले गुरुमाऊली म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचं रूप आहे आणि तेच आता आपल्याला याच्यातून वाचवतील. आणि म्हणूनच मग हे जे गावचे प्रमुख आणि कार्यकर्ते होते ते आपल्या दिंडोरीला आपल्या गुरुमाऊलींकडे आले. तर गावचे जे प्रमुख आहे ते जेव्हा दिंडोरीला आले तेव्हा दिंडोरीला त्यांनी गुरुमाऊलींना अतिशय तळमळीने आपल्या गावच्या लोकांची व्यथा सांगितली की गावातील लोकांना कसं सर्पदंश होऊ राहिला व लोकांना कसं त्यापासून बऱ्याच लोकांचे मृत्यू पण होत आहे. तर गुरुमाऊलींनी त्या गावच्या प्रमुखांची व्यथा व्यवस्थित ऐकून घेतली आणि त्यांना त्यावर अतिशय साधा सरळ सोपा मार्ग सांगितला. तो असा की तुमच्या गावात जेवढी काही मंदिरं आहे ती मंदिरं आधी स्वच्छ करा आणि तुमच्या गावात जे हनुमान मंदिर असेल ते हनुमान मंदिराची व्यवस्थित स्वच्छता करा आणि त्याचबरोबर हनुमान मंदिरात तुम्ही हळद, लिंबू, पाणी, गोमूत्र या मिश्रणाने हनुमान मंदिराची जमीन पूर्णपणे धुवून काढा आणि त्याचसोबत हनुमान मंदिरातील जी काही माती असेल ती माती तुम्ही माझ्याकडे घेऊन या, असा उपाय गुरुमाऊलींनी त्यांना सांगितला. आणि जेव्हा मग हे गावकरी गेले गावी तर त्यांनी सगळ्यात पहिले सगळ्या मंदिरांची स्वच्छता केली आणि त्यानंतर हनुमान मंदिराची पण विशेष अशी स्वच्छता केली. त्याचबरोबर हनुमान मंदिराला हळद, पाणी, लिंबू, गोमूत्र या मिश्रणाने पूर्णपणे धुवून काढले. आणि काय आश्चर्य, जेव्हा हे केलं त्याच्या अगदी काही 2-3 दिवसातच तेथील जे काही म्हणजे सर्पदंशाचं प्रमाण होतं ते खूप कमी प्रमाणात झालं, म्हणजे खूपच प्रमाण कमी होऊन गेलं सर्पदंशाचं. काही दिवसांनी गावातील सर्पदंशांचं प्रमाण पूर्णपणे नष्ट झालेलं होतं आणि हे फक्त आणि फक्त आपल्या गुरुमाऊलींमुळेच शक्य झालेलं होतं. नंतर आंबेगाव गावात आपल्या गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने हनुमानाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याचबरोबर गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने गावातील लोकांना सर्पदंशांच्या भयामुळे जे काही भयग्रस्त झालेले होते जी लोकं, त्या सगळ्या गावातील लोकांना, त्या गावकऱ्यांना फक्त आपल्या गुरुमाऊलींमुळेच अभय मिळालेलं होतं. तर अशा पद्धतीने आपल्या गुरुमाऊलींनी संपूर्ण गावाला सर्पदंशापासून वाचवलेलं आहे. तुम्हाला मी आज हा जो अनुभव सांगितला तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तुमच्या जर काही समस्या असतील, तुमचे जर काही स्वामी सेवेविषयी मनात प्रश्न असतील, शंका असतील, आर्थिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्यावर आपल्या गुरुमाऊलींचे प्रभावशाली उपाय तुम्हाला दिले जातील, जे की केल्याने नक्की फायदाच होतो. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे यापुढीलही माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.